सप्रेम जय जिजाऊ. खरं तर महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचं राज्य राहिलेलं नाही आणि Badlapurची घटना पाहिल्यानंतर प्रत्येक महाराष्ट्रातल्या घरामध्ये, प्रत्येक कुटुंबामध्ये ज्या पद्धतीची भावना असेल, जितकी हृदय द्रावक आणि संतापजनक घटना Badlapurमध्ये घडली, अशी महाराष्ट्राच्या कुठल्याही गावखेड्यात किंवा कुठल्याही भागात घडली नाही पाहिजे आणि कुठल्याही कुटुंबामध्ये सुद्धा अशी नाही घडली पाहिजे. एवढंच काय तर कुठल्याही महाराष्ट्रातल्या मुलीबद्दल असे चुकीचे प्रकार परत घडले नाही पाहिजे. आणि लोकांनी जे त्या ठिकाणी मत मांडलं की अशा नराधमांना, अशा लिंगपिसाट विकृत मानसिकतेच्या नराधमांना जागेवर फाशी दिली पाहिजे. पण मित्रांनो, या घटनेमागचं सत्य काय, खरं काय, जास्त चर्चा करण्यापेक्षा खरी परिस्थिती सुद्धा महाराष्ट्राच्या समोर आली पाहिजे. आणि मनुवादी माणसं, मनुवादी सरकार कसं त्यांच्या मनुवादी लोकांची संस्था असले त्यांना कसं वाचवतं आणि दुसरे याला वाचा फोडतात म्हणल्यावर दुसऱ्यांनी केलं तर राजकारण, ह्यांनी त्या ठिकाणी केलं तर मग तिला न्याय, अशा पद्धतीच्या ज्या काही भावना असतात या सगळ्या आणि संपूर्ण विषयावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वांना नमस्कार, जय जिजाऊ. मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. Badlapurमध्ये बलात्काराची घटना घडली, ज्या शिंदे नावाच्या त्या नराधमाने त्या ठिकाणी अल्पवयीन म्हणण्यापेक्षा जो अंकुर अजून फुललेला नाही, ज्या जगाची काहीच माहिती नाही, जबाबदारीची अजिबात जाणीव नाही, त्या लेकरांवर, दोन मुलींवर, त्याच शाळेमध्ये शिपाई असणाऱ्या मुलाने जो काही बलात्कार केलाय, म्हणजे खरं तर बघा कसं असतं, या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, सरकारमधले असतील, काही कायदे आता कडक करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शाळेतल्या त्याच शिपायासहित सगळ्या कर्मचाऱ्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन का केलं गेलं नसेल, का केलं गेलं नाही? पोलीस व्हेरिफिकेशन साधं तुम्ही पुण्यात या, हिंजवडी IT park असेल किंवा कुठंही तुम्ही साधा पासपोर्ट जरी काढायचं, आता तर हल्ली तुम्ही एखाद्या सुरक्षक रक्षकाला सुद्धा कामावर ठेवायचं असेल तर त्याचं पहिलं पोलीस व्हेरिफिकेशन केलं जातं, मागितलं जातं किंवा देणं बंधनकारक आहे, आहे का नाही? मग अशा मोठ्या शाळेमध्ये RSSच्या आणि तथाकथित भाजपचा जो कोणी पदाधिकारी असेल त्याच्या जवळच्या नात्यातल्या माणसाची संस्था, मला काय कोणाच्या वैयक्तिक ह्याच्यावर जायचं नाही, त्याच्यामध्ये त्यांचा संबंध असेल असंही मी म्हणणार नाही, परंतु सरकार वाचाळवीरांच्या जसं पाठीशी असतं तसं कदाचित गुन्हेगारांच्या सुद्धा पाठीशी राहतं की काय. कारण बरेच सत्ताधारी, एक माजी नगराध्यक्ष, दुसरा विद्यमान आमदार, जी काही पालक मंडळी आहे ज्यांनी संपूर्ण रेल्वे त्या ठिकाणी थांबून ठेवली, तो त्यांचा ठरवून केलेला स्टंट आहे असा आमदार ज्यावेळेस बोलतात त्यावेळेस बऱ्याच लोकांना पायातलं काढून हातात घ्यावं असं त्या ठिकाणी वाटेल. इतके संतापजनक या लोकांचे स्टेटमेंट आहेत. म्हणजे आमदार असं बोलतोय, त्यांचाच त्याच भागातला माजी नगराध्यक्ष काय म्हणतोय, ज्या पद्धतीनं रिपोर्टिंग पत्रकार करत होते त्याच्यात एक नामवंत वर्तमानपत्राची महिला पत्रकार ज्यावेळेस रिपोर्टिंग करते त्यावेळेस तो नगराध्यक्ष खरं तर असलेला अशा लेखा जिथं दिसल तिथं ठोका, आणि आपल्याला फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे ठोकून काढा साल्यांना. म्हणजे हे अशी लोक त्या महिला पत्रकाराविषयी तो म्हणतो की इतकी ओरडती, इतकी ताणून ताणून बातमी देतेस, जसं काय तुझ्यावरच त्या ठिकाणी तसा प्रकार घडला. म्हणजे कसं बोलू शकता, म्हणजे तुमच्या जिभेला काही हाड आहे की नाही? पण ही दोन्हीही माणसं सत्ताधाऱ्यांशी संबंधित आहेत. म्हणजे हे सगळं प्रकरण कदाचित ह्या लोकांना सरकार विरोधी जातं की काय असं दाखवायचं असेल. माझी हात जोडून विनंती आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांना, अहो आम्ही चर्चा करत असताना एखाद्याला भेटलो किंवा समोर तुम्ही जरी आलात, कुणी जरी आलं तरी पहिल्यांदा जय जिजाऊ म्हणतो का? त्या जय जिजाऊ ह्या नावामध्ये इतकी ऊर्जा आहे, इतका स्त्रीचा सन्मान आहे की कुणाचीही स्त्री पुरुष असू द्या किंवा कुणीही व्यक्ती असू द्या, आमच्या मातेला आम्ही नमन करतो, त्या विचारधारेची आम्ही माणसं आहे. थोडी तरी म्हणजे लाज वाटली पाहिजे अशा नराधमांना ज्यांनी हे कृत्य केलंय. पण त्याच्यापेक्षा भयानक कृत्य ह्या सगळ्या आंदोलनाला ठरवून केलेला स्टंट आहे, हे खरं तर फार भयानक आहे. म्हणजे ज्या बलात्काऱ्यांनी किंवा ज्या व्यक्तीने बलात्कार केलाय त्याला खरंच जी काय मागणी होते ना की दहशतवाद्यांना ज्या पद्धतीनं आपलं सरकार दहशतवाद्यांना ट्रीटमेंट देतं किंवा त्यांचे हलाहल केले जातात, सरकारने तसंच या नराधमांना सुद्धा तीच पनिशमेंट द्यावी. अजिबात शेवटी कायद्याच्या पुढे कोणी जाणार नाही.
कितीही फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये म्हटलं किंवा कितीही शक्ती कायद्याबद्दल त्या ठिकाणी मागणी केली, हेच लोक सरकारमध्ये आणि विरोधात असतात. हीच लोक गेल्या 10 वर्षात आलटून पलटून सत्तेवर आलेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं दुर्दैवाने सांगावं लागतं, या लोकांमुळेच गुन्हेगारीला पाठिंबा देणारी यंत्रणा सुद्धा आमच्या महाराष्ट्रामध्ये आहे. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय वाटत नाही. मी ज्या Badlapur प्रकरणाबद्दल चर्चा करायला आलोय त्या 2-3 मुद्दे मला महत्वाचे वाटतात की मुख्यमंत्री किंवा भाजप, शिंदे गट, अजित पवार गट हे झाले सत्तेतले, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना किंवा संभाजी ब्रिगेड हे झाले विरोधातले. सगळ्या महाराष्ट्रातल्या सामाजिक संघटना असतील किंवा शिक्षण संचालक जेवढे असतील, शिक्षण संस्था जेवढे असतील, संस्था चालक जेवढे असतील, जेवढे शिक्षक, मास्तर, मुख्याध्यापक आणि सगळ्या नॉन टीचिंग स्टाफ ह्यांनी फक्त एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, जर प्रत्येक गोष्टीचं पोलीस व्हेरिफिकेशन होत असेल तर ह्या नराधमांचं का पोलीस व्हेरिफिकेशन होत नाही, झालं नाही आणि प्रत्येक शाळेमध्ये का हे बंधनकारक केलं जात नाही? अहो, आमच्या पुण्यामध्ये शिक्षण चांगलं देतील की माहित नाही, पण ज्या पद्धतीचे पैसे वसुली करतात आणि शाळेतलं जे चुकीचं काही असेल त्याचं जर शूटिंग करणार तुम्ही असाल तर अगोदरच गेटला मोबाईल जमा करून घेतात. अशा नराधमी वृत्तीचे हे लोक आहेत, यांना ह्यांची जागा दाखवली पाहिजे. खरं तर शाळेने त्यांचं खोटं लपवण्यासाठी मोबाईल बाहेर ठेवायला लावतात. हे मग ते म्हणजे चाटे स्कूल असेल किंवा हे सगळे चुकीचं कधी कुठं ना कुठं तरी घडत असतं आणि ते जगासमोर येऊ नये. लोकांना, पोरांना, विद्यार्थ्यांना शाळेत जायला रस्ते नाहीत हो, तिकडे ह्या लोकांचं लक्ष नाही. विद्यार्थी चिखलातून जातात, चिखलातून येतात, कोणाचं बरं वाईट होईल काही ह्यांना देणं घेणं नसतं. मायबाप सरकारने, मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी खरं तर हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये तर चालवावंच. शेवटी सरकारचे कदाचित लिमिटेशन्स असावे, पण कायदा चांगला आहे, कायदा कडक आहे, त्याची अंमलबजावणी केली जात नाही, हा माझा दुसरा महत्वाचा मुद्दा आहे. अंमलबजावणी कायद्याची त्या ठिकाणी झालीच पाहिजे. जितके कायदे कठोर आणि सक्तीनं अंमलबजावणी झाली तर ह्या नराधमांना जागेवर फाशी त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. अशा पद्धतीने हे केलं पाहिजे. आणि जसं माझा पहिला मुद्दा पोलीस व्हेरिफिकेशनचा होता, दुसरा मुद्दा सक्तीनं कायदे त्या ठिकाणी राबवण्याचा होता, तसा तिसरा मुद्दा आहे महाराष्ट्रातल्या शाळेंचं त्यांच्या पोलीस म्हणजे ज्या पद्धतीनं इतरांवर वॉच ठेवतं तसं जेवढ्या स्कूल व्हॅन असतील, बघा आई वडील आपली मुलं त्या व्हॅनवाल्या काकांवर विश्वास ठेवतात. अहो त्यांच्या गाड्यांची जर स्पीड बघितली ना तर शेजारून जाताना सुद्धा धडकी भरते, अरे हा गाडी अशा पद्धतीनं चालवतोय. त्याच्यामध्ये लहान लहान छोटी छोटी बाळं 15-15 20-20 कोंबलेली असतात आणि जसं काय त्या स्कूल व्हॅनवाल्याच्या बापानं ह्याला हे विमान खरेदी करून दिलंय अशा पद्धतीनं तो गर्दीतून सुद्धा गाड्या चुकीच्या अतिवेगानं चालवतात. तिथं त्या मुलांचं जर उद्या काही बरं वाईट झालं तर याला जबाबदार कोण आहे, याचं सुद्धा उत्तर कुठली व्यवस्था देणार आहे की नाही, हा आमचा साधा सरळ प्रश्न आहे. आज सगळ्या शाळा असुरक्षित आहेत. सगळ्या खाजगी शाळा असतील, खाजगी शाळांमध्येच हे जास्त पेव आहे, विद्यार्थ्यांची संख्या इकडे जास्त आहे. कारण खाजगी शाळामध्ये ज्या पद्धतीनं सक्तीनं पैसे वसुली केली जाते, शिक्षण त्यांना दर्जेदार मिळेल की नाही हा नंतरची गोष्ट आहे. परंतु अशा नराधमांवर पोलीस व्हेरिफिकेशन नसल्यामुळेच मी सांगतो तुम्हाला त्याची हिंमत होते. त्याचं कारण सांगतो मी. Badlapur ची घटना झाली, आरोपी किती जुना आहे त्या शाळेमध्ये, तुम्हाला धक्का बसेल, सगळे लक्षात द्या, लक्ष द्या मी काय सांगतोय. हाच आरोपी नराधम तो शिंदे नावाचा शिपाई त्या Badlapur च्या ह्या शाळेमध्ये जी घटना घडली, 1 ऑगस्टला कामाला त्या ठिकाणी लागलेला आहे. 13 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट दरम्यान घटना घडल्यानंतर त्यांनी 2 मुलींवर अत्यंत, ज्या की 3.5 वर्ष जवळपास 4 वर्षाच्या आतमधल्या 2 मुलींवर अत्याचार केला. त्या लहान बाळांना काही कळालं नाही, 1-2 दिवसानंतर त्रास व्हायला म्हणून आई वडिलांना सांगितलं. ते ज्यावेळेस डॉक्टरकडे गेले त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की हे चुकीचं कृत्य घडलंय. ज्यावेळेस डॉक्टरांनी तपासणी केली, मेडिकल जी काही ते करायचं असतं ते, त्याच्यात त्यांच्यावर अतिप्रसंग झाल्याचं त्या ठिकाणी लक्षात आलं. हे ज्यावेळेस पालकांना कळलं असेल किती मोठा धक्का असेल. म्हणजे ज्यांना मुली आहेत, मी म्हणतो मुलगी असो किंवा मुलगा असो, सुरक्षित शाळेमध्ये किंवा इतर ठिकाणी तो आईवडील सोडून ज्यावेळेस मुलं असतात त्यावेळेस ते सुरक्षित असतील का असं मनाला इतकं हे होतं. आणि जास्तीत जास्त घटना जवळच्या लोकांकडून होतात, आसपासच्या लोकांकडून होतात, बाहेरचा येऊन कधीच गुन्हा करत नाही. इतकी भयानक, विदारक आणि मनाला वेदना देणारी घटना त्या Badlapur मध्ये घडली. तो 1 ऑगस्ट 2024 ला कामावर लागतो. 13 ते 20 ऑगस्ट दरम्यान हे सगळं होतं. ज्यावेळेस कळतं त्यावेळेस रिपोर्ट समोर येतो, त्याच्यानंतर ते पोलिसांकडे जातात आणि पोलीस त्याच्यावर काहीच करत नाहीत. पोलिसांची स्टाईलच वेगळी आहे. खाकी वर्दी घातली म्हणजे रिटायर होईपर्यंत ते मालक आहेत ह्या महाराष्ट्राचे. त्यांना वाटेल त्याला ते त्रास देणार, त्यांना वाटेल त्यांना ते अपमानित करणार, त्यांना वाटेल त्या पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं वापरणार किंवा त्या पद्धतीनं हे करणार. हा सगळा जर प्रकार तुम्ही बारकाईनं जर लक्षात घेतला, एक गोष्ट लक्षात येते की कायद्याचे रक्षकच जर भक्षक होत असतील मग अशा प्रकरणामध्ये <coughs> उघडे पडतात. काय झालं, राज्याच्या गृहमंत्र्याला <coughs> यांना सस्पेंड करावं लागलं. म्हणजे पोलिसांनी कामात कसूर केलाय ना, भोगा शिक्षा, कर्माची फळं आहेत तुमच्या. चोरीमारी करणारे, गुंडागर्दी करणारे, अत्यंत अट्टल गुन्हेगार ह्यांच्यासोबत ह्यांच्या पार्ट्या करतानाचे व्हिडिओ व्हायरल होतात, ऑफिसमध्ये दारू पितानाचे व्हिडिओ व्हायरल होतात, जी की नागपूरची झालीच. आणि अत्याचाराच्या घटनामध्ये मात्र हे नराधमाला पाठीशी घालतात असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, अशी वाईट परिस्थिती ह्या सगळ्या प्रकरणामध्ये दिसते. मित्रांनो, मला एवढंच सांगायचं आहे, सरकार गांभीर्यानं घेईल की नाही माहित नाही, सरकार गांभीर्यानं वागणार आहे की नाही माहित नाही, सरकार किती गंभीर आहे हे सुद्धा सांगू शकत नाही. परंतु गंभीर घटना घडल्यानंतरच आपल्या आपल्या मुलांच्या आईवडील आता तरी गांभीर्यानं घेणार आहेत की नाही, आणि आपली मुलं ज्यांच्या ताब्यामध्ये देतोय किंवा जिथं त्या ठिकाणी पोचतात ती लोक चांगली असतील किंवा वाईट असतील, त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन झालं पाहिजे. आणि तुम्हाला काही गोष्टी कळून चुकतात. एखादे जर सराईत गुन्हेगारांनी त्या घाणेरड्या वृत्तीचेच असतील, त्या कोवळ्या मुलांचं किती भयानक पद्धतीने शोषण होतं, शोषण करतील ही कल्पना सुद्धा करू शकत नाही.
बघा, तुम्हाला आठवत असेल खैरलांजीचं प्रकरण. खैरलांजीला सुद्धा ज्या पद्धतीने अमानुष मोठी मुलगी होती समजा, कोपर्डीपर्यंत किंवा नंतर सुद्धा घटना घडल्यास, घटना घडल्या नाहीत असं नाही, घटना घडतात, काही घटना प्रचंड वेदनादायी असतात, पण सरकार घटना घडल्यावर चर्चा करतं. सत्तेत असणारे आणि लोकप्रतिनिधी म्हणून आपण ज्यांना नजरेसमोर पाहतो ते फक्त संधी असल्यावरच वळवळ करतात, बाकी वेळेस ते मूग गिळून गप्प बसतात. आता सरकार जागेवर येईल म्हणून मला असं वाटतं, माननीय मुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काढण्यापेक्षा किंवा काढण्यापेक्षा सुरक्षित मुलगी योजना काढली, सुरक्षित विद्यार्थी योजना काढली, अर्थात विद्यार्थिनी. आज सुरक्षेची आणि संरक्षणाची गरज आहे. आज भीक नको पण कुत्रा आवर मानण्याची त्या ठिकाणी वेळ आहे. आणि अशा सगळ्या घटनांमध्ये ज्या लहान बाळांवर हा सगळा प्रकार केला जातो, घडतो, तो किती वेदनादायी आणि भयानक असू शकतो याची कल्पना सुद्धा करवत नाही किंवा केली जात नाही. म्हणून सांगायचंय, या सगळ्या प्रकरणामध्ये पोलीस गांभीर्यानं घेत नाहीत, या सगळ्या प्रकरणामध्ये सरकार गांभीर्यानं पाहत नाही, या सगळ्या प्रकरणामध्ये सक्तीचे कायदे फक्त चर्चा केली जाते हाऊसमध्ये. अहो, जे सरकार 15 ऑगस्टला एक गणवेश एक शाळा योजना काढतं, त्या विद्यार्थ्यांना 15 ऑगस्टला जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये गणवेश देऊ शकत नाही, ते सक्तीचे कायदे किंवा नारी तो काय शक्ती कायदा कधी पारित करणार? त्यावेळेस महिला नेता एखाद्या अत्याचाराच्या घटनेवर ओरडणाऱ्या या प्रकरणात त्या मूग गिळून गप्प बसतात सत्ताधारी लोकांच्या जवळच्या त्या महिला नेत्या, कारण त्या जर विरोधात असत्या तर मग त्यांनी गळा काढला असता. आता म्हणतात राजकारण का करता, याचा अर्थ यांच्या संवेदनाच बोथट झाल्यात, त्यांना दुसऱ्याचं काय दुःख कळणार? हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, हा सगळ्यात कळीचा मुद्दा आहे आणि याचाच महाराष्ट्राने विचार केला पाहिजे असं मला वाटतं. घडलेली घटना इतकी दुर्दैवी आहे की याचा मी एक कार्यकर्ता म्हणून निषेध करतो, एक बाप म्हणून निषेध करतो, एक या राज्याचा नागरिक म्हणून निषेध करतो आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीनं घडलेल्या Badlapurच्या घटनेचा तीव्र निषेध करत असताना सरकारला विनंती करतो, इथून पुढे तरी सगळ्या शाळातल्या सगळ्या टीचिंग आणि नॉन टीचिंग स्टाफची त्या ठिकाणी पोलीस व्हेरिफिकेशन केल्याशिवाय भरतीच करू नये किंवा त्यांना मग ते स्त्री असो किंवा पुरुष असो, पुरुषच गुन्हा करतात असं नाही, स्त्रियांकडून सुद्धा होऊ शकतो, हे नाकारता येणार नाही. काही काही गुन्ह्यामध्ये त्यांचा सुद्धा सहभाग किंवा मदत असते हे आपण सांगू शकत नाही. त्यामुळे कायदा सगळ्यांना सारख्या पद्धतीनं वापरला गेला पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.